कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. भरणे नाका येथे ट्रेलरची रिक्षाला धडक, वृद्ध महिला किरकोळ जखमी. खेड शहरातील ऐतिहासिक गरम पाण्याच्या कुंडाची दुरावस्था, बारा ऑगस्टपर्यंत उपाय न झाल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा. कुडाळ एस टी डेपोमध्ये कामगारांची धडक, व्यवस्थापनाविरोधात संतापाचा उद्रेक. आणि नारळी पौर्णिमेसाठी आठ ऑगस्टला स्थानिक सुट्टी जाहीर, रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय. पाहुयात सविस्तर वृत्त. मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका येथे माऊली महिला पतसंस्थेसमोर मंगळवारी सकाळी एक धक्कादायक अपघात झाला. ट्रेलरचे स्टीअरिंग अचानक लॉक झाल्यानं रिक्षाला जोरदार धडक बसली. या घटनेत रिक्षातील वृद्ध महिला किरकोळ जखमी झाली असून सुदैवानं मोठी दुर्घटना टळली. रिक्षाचं मोठं नुकसान झालं असून धडक इतकी जबरदस्त होती की काही काळ महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. नागरिकांनी प्रसंगावधान राखून वाहन बाजूला केले आणि वाहतूक पूर्ववत करण्यास मदत केली. मुंबई गोवा महामार्गावर वारंवार अपघात घडत असल्यानं प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या अपघाताचं सत्र थांबणार तरी कधी असा सवाल आता नागरिक उपस्थित करतायत. खेड नगरपालिकेच्या प्रशासकीय राजवटीला साडेतीन वर्ष पूर्ण झाली, मात्र शहरात विकासापेक्षा बकालपणच वाढले असा आरोप करत मनसेनं नगर प्रशासनाच्या विरोधात आक्रमक पावित्रा घेतला आहे. खेड शहरातून जाणारे भरणे, साखरोली, वाकवली आणि दापोली हे रस्ते अत्यंत खराब अवस्थेत आहेत. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून वाहतूक धोकादायक झाली आहे. हे रस्ते एस एम सी या कन्स्ट्रक्शन कंपनीकडे असले तरीही त्यांच्या कामाच्या दर्जावर मनसेनं सवाल उपस्थित केला आहे. पावसाळ्यापूर्वी देखभाल न केल्यामुळे सध्या भरणे खेड रस्ता अत्यंत धोकादायक स्थितीत आहे. याच पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष तथा मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेचे मुख्याधिकारी महादेव रोडगे यांना निवेदन देण्यात आले. जर प्रशासनाने याकडे लक्ष दिलं नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयात बसू दिलं जाणार नाही असा कडक इशारा यावेळी मनसेकडून देण्यात आला आहे. याप्रसंगी तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहर अध्यक्ष ऋषिकेश कानडे, भालचंद्र साळवी, गणेश बेलोसे, स्वरूप माजलेकर, मिलिंद नांदगावकर, राहुल पाटणे, मनोज दांडेकर, अंकुश शिंदे, प्रसिद्धी प्रमुख सर्वेश पवार, प्रशांत बारटक्के आणि इतर मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. खेड शहराच्या रस्त्यांची झालेली दुरावस्था लक्षात घेता लवकरच आंदोलन उभं राहण्याची शक्यता आहे.
मुख्याधिकाऱ्यांनी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या ठिकाणी पाठवलेला आहे, परंतु पीएनसीचे हरामखोर अधिकारी या ठिकाणी निवेदन घ्यायला आले नाहीत. येणार येणार येणाऱ्या दिवसामध्ये त्यांना आम्ही धडा शिकवू, खेडचं पाणी काय असे दाखवून देऊ. आज अनेक लोक या खड्ड्यातनं पडतात, जखमी होतात. आज अनेक अनेकांना पाठदुखीचं देखील दुखणं निर्माण झालेलं आहे. याला जबाबदार हे प्रशासन आहे. याने अनेक लोकांची निवेदनं स्वीकारलेत, परंतु आज त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल घेतली नाही तर काय खळखटाक होतं हे त्यांनी पाहिलेलं आहे, त्यांना माहिती आहे. आणि म्हणून आठ दिवसात जर का हे रस्ते चांगले सुस्थितीमध्ये झाले नाहीत तर यांना कार्यालयामध्ये बसू देणार नाही.
मुख्यमंत्री eknath shinde यांनी पावसाळी अधिवेशनात स्पष्टपणे सांगितलं होतं, घरगुती वीज ग्राहकांना प्रीपेड मीटर सक्तीने लावले जाणार नाहीत. मात्र या घोषणेला हरताळ फासणारी घटना खेड तालुक्यात घडताना दिसतीये. खेड तालुक्यात शंभर टक्के वीज बिल वसुली असूनही कंपन्यांकडून जबरदस्तीने प्रीपेड मीटर लावले जात आहेत. ही कामं एवढ्या टोकाची झाली आहेत की काही कंपन्यांचे कर्मचारी बंद घर परस्पर घुसून मीटर लावत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी केल्या आहेत. यामुळे नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं खेडच्या कार्यकारी अभियंत्यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी मनसे राज्य सरचिटणीस आणि खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा नेण्यात आला. प्रीपेड मीटर परवानगीशिवाय बसवताना आढळल्यास त्यांच्या गालावर आमचा हात असेल असा थेट इशारा मनसेनं दिलाय. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष निलेश बामणे, शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, भालचंद्र साळवी, गणेश बेलोसे, स्वरूप माजलेकर, मिलिंद नांदगावकर, राहुल पाटणे, मनोज दांडेकर, प्रसिद्धी माध्यम प्रमुख सर्वेश पवार, प्रशांत बारटक्के आणि इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील नागरिकांच्या भावना लक्षात घेता लवकरच या मुद्द्यावर मोठे आंदोलन होण्याची शक्यता वर्तवली जाते. खेड शहरातील ऐतिहासिक गरम पाण्याचे कुंड गेल्या अनेक वर्षांपासून बंद अवस्थेत असून पुन्हा एकदा याची दुरावस्था समोर आली आहे. गेल्या वर्षी महाराजा प्रतिष्ठानच्या वतीनं पुढाकार घेऊन हे कुंड साफ करून नागरिकांसाठी सुरू करण्यात आलं होतं. मात्र केवळ एका वर्षातच खेड नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे पुन्हा हे कुंड बंद आणि अस्वच्छ अवस्थेत गेलं आहे. गेली आठ ते दहा वर्ष या कुंडाची स्थिती खराब असून पुन्हा त्याच दुर्दशेची पुनरावृत्ती होत आहे. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हे प्राचीन कुंड पर्यटक आणि स्थानिकांसाठी निरुपयोगी ठरत आहे. या संदर्भात महाराजा प्रतिष्ठानचे सचिव प्रणव मापुसकर यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलंय. कुंडाची तात्काळ स्वच्छता करून बारा ऑगस्टपर्यंत नागरिकांसाठी खुले न केल्यास पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे, असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी मार्गदर्शक निखिल जामसंडेकर, किरण तायडे, दुर्गसेवक स्वराज गांधी, नरेंद्र जाधव, अभिजित मुंडेकर, आर्यन मापुसकर आदी उपस्थित होते.
खेड शहरातील एक ऐतिहासिक ठिकाण म्हणून ओळखलं जाणार ओळखलं जाणारं गरम पाण्याचं कुंड या ठिकाणी आपण आलो होतो. गेल्या आठ एक महिन्यात महाराजा प्रतिष्ठानच्या मार्फत ह्या कुंडाची साफसफाई व सुशोभीकरण करण्यात आलं होतं. नवीन कौलं वगैरे बसवण्यात आली होती. पण आमचं खेड शहराचं म्हणावं किंवा खेड वासियांचं दुर् दुर्दैव आहे की आमच्या खेड नगर परिषदेला ह्या ऐतिहासिक ठिकाणाची साफसफाई म्हणा किंवा देखभाल करता आली नाही. त्याच्यामुळे आज सहज ह्या मार्गाने जात असताना आम्ही इथं पाहणी केली. गवत वाढलेलं आहे, चिखल आहे, एंट्रन्सवर आतमध्ये लोक येऊ शकत नाहीत. जर आपण नगरपालिकेच्या मार्फत ह्या ह्याच्या कुंडाची साफसफाई येत्या आठ दिवसात नाही केली तर आपले महाराजा प्रतिष्ठानच्या मार्फत ह्या ह्याच्यावरती उपोषणाला बसण्यात येईल.
खेड शहरातील आठ ते दहा वर्ष बंद अवस्थेत असणारं गरम पाण्याचं कुंड गेल्याच वर्षी आपण महाराजा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आठ ते दहा मोहीम यशस्वी करून हे गरम पाण्याचं कुंड लोकांसाठी आपण उपलब्ध करून दिलेलं. पण जर दुरावस्था जर बघितली तर पुन्हा तीच अवस्था झालेली आहे आठ ते दहा वर्षापूर्वी जी होती ती. आता जे गरम पाण्याचं जे कुंडावर आम्ही खास पाणी करण्यासाठी आलो, परंतु जर या कुंडाची जर अवस्था बघितली तर अक्षरशः एवढं चार ते पाच फुटाचं गवत वाढलंय, काही झाडी आहेत, माती आहे. मेन एंट्री आपण गेल्या वेळेस साफ करून घेतलेली, परंतु हे नगर परिषदेचं दुर्भाग्य आहे महाराजा प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमाने उपलब्ध करून दिलेलं कुंड, जे जे करून कौला वगैरे सगळ्या बसवून देण्यात आलेलं, ती कुंड परत त्या कुंडाची तीच अवस्था आहे. तर येत्या आठ दिवसात जर चालू नाही झालं किंवा साफसफाई नाही झाली तर अन्यथा पंधरा ऑगस्टला आम्ही महाराजा प्रतिष्ठानचा सचिव व सामाजिक कार्यकर्ता या नात्याने मी उपोषणाला बसणार आहे. खेड नगर परिषदेच्या विरोधात उपोषणाला बसणार आहे. प्रशासनाचा हलगर्जीपणा आहे.
पेण पोलिसांनी कृष्णा सोनावणे यांना बंद खोलीत डांबून मारहाण केल्याचा गंभीर आरोप झालाय. या प्रकरणाचा निषेध करत स्वराज्य संविधान रक्षक सेनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पॅन्थर सुशीलभाई जाधव यांनी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आमरण उपोषण सुरू केलंय. सोनावणे यांना जातीवाचक शिवीगाळ करत अमानुष मारहाण करण्यात आल्याचा दावा त्यांच्या कुटुंबियांनी केला असून दोषी पोलिसांवर ॲट्रॉसिटी कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करून तात्काळ निलंबन करावे अशी मागणी केली जात आहे. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणानंतर राज्यात पोलीस हिंसाचाराबाबत संतापाची लाट उसळली असताना रायगडमधील हे प्रकरण अधिकच खळबळजनक ठरत आहे. या आंदोलनाला भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष सिद्धोधन कांबळे, रिपब्लिकन सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष सुफियान मुकादम यांच्यासह महाराष्ट्रभरातून पाठिंबा मिळत आहे. सोनावणे कुटुंबियांना लवकरच न्याय मिळवून द्यावा अशी अपेक्षा आता सर्वसामान्यांमध्ये वाढली आहे.
माझ्यावर कुठलाही गुन्हा नसताना किंवा काही नसताना क्षुल्लक कारणावरनं मला पोलिसांनी मारझोड केलेली आहे आणि कुठलाही गुन्हा नाही, काही चुकी नसताना पोलिसांनी आतमध्ये नेऊन मारझोड केली, जाते एक शिवीगाळी केली माझ्या मिसेस आणि बायकोसमोर. हां, हे केल्यानंतर सुद्धा माझ्यावर कुठलाही त्यांच्यावर साहेबांवरती गुन्हा दाखल झालेला नाही. माझी हीच अपेक्षा आहे, ज्याप्रमाणे सुनीवर्षी प्रक प्रकरण जे झालेलं आहे तो प्रकार पुन्हा होऊ नये, त्याच ह्याच्याने मी मागणी करतो आहे का त्याच्यावरती कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा आणि ज्यांनी अधिकाऱ्यांनी त्यांना सपोर्ट केलं आहे त्यांच्यावरसुद्धा गुन्हा दाखल व्हावा.
आमची मागणी आहे, रायगड जिल्ह्यामधील पेण तालुक्यामधील आमच्या बौद्ध समाजाच्या माणसाला चुकीच्या पद्धतीने कोणत्याही प्रकारची एफ आय आर नसताना, कोणत्याही प्रकारचा अर्ज नसताना, कोणत्याही प्रकारची चुकी नसताना जो क पोलीस कर्मचारी आहे आर डी ढोबले यांनी बेकायदेशीरपणे एका बंद खोलीमध्ये त्यांना गलफडीला पकडून त्यांना जातीवाचक शिवीगाल करून त्यांचा मर्डर करण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे पेण पोलीस स्टेशनमध्ये. आणि त्यानंतर त्यांच्या फॅमिलीने त्यांना हॉस्पिटलाइज केलं. पाच दिवस ते हॉस्पिटलला होते आणि एकंदरीत प्रकार ते सर्व आम्ही प्रशासनाला सांगितल्यानंतर प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. आमची मागणी माफक आहे. याच्यामध्ये ज्या पोलीस कर्मचाऱ्यांनी आमच्या बौद्ध समाजाच्या माणसाला मारहाण केलेली आहे, जातीवाचक शिवीगाल केलेली आहे, त्याचं तात्काळ निलंबन झालं पाहिजे, त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि ज्या त्यांचे सिनियर पी आय असतील, डिवाइस पी I असतील, यांनी त्याच्या पडदा टाकण्याचा प्रयत्न केला, एस पी मॅडमना खोटा रिपोर्ट पाठवण्याचा प्रयत्न केला, कायद्यामध्ये क कसूर केलेला आहे, यांना देखील त्यामध्ये सहआरोपी केलं पाहिजे. अशा आमच्या तीन मागण्या या ठिकाणी आहेत.
बारा मे रोजी सोनवणे बंधू आपल्या सहपरिवारासोबत बौद्ध जयंतीनिमित्त काही ठिका कार्यक्रमात जात असताना किरकोळ वादविवाद वादविवाद झाला आणि तो वादविवाद पोलीस प- प- पेण पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचण्यात आ- पोहोचला. नंतर यांची तक्रार न ऐकता संबंधित अधिकाऱ्यांनी ह्यांना यांच्या बायको लेकरासमोर बेदम पद्धतीने मारहाण केली आणि नंतर ते पाच दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. संबंधित तक्रार आपल्या पॅन्थर आर्मीच्या माध्यमातून एस पी मॅडमना करण्यात आली, परंतु आज तक्रार करून सुद्धाही कसल्याही प्रकारची कारवाई होत नाही. एस पी मॅडम पूर्णपणे अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत. तर आज भीम आर्मीच्या माध्यमातून देखील या आमरण उपोषणाला आम्ही पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत आणि एस पी मॅडमला इशारा आहे, संबंधित अधिकाऱ्यांवरती जर तात्काळ कारवाई झाली नाही, त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले नाही, त्यांना निलंबित जर करण्यात आलं नाही तर भीम आर्मीच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये सर्वात मोठं आंदोलन पुकारण्यात येईल.
हॉटेलमध्ये दारू विक्रीसाठी लागणारे एफ एल तीन लायसन काढून देतो अशी बतावणी करत एका भामट्या अधिकाऱ्याने तब्बल आठ लाख दहा हजारांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शीलवंत प्रमोद गवई राहणार भिवंडी आणि मूळचा भादोला तालुका बुलढाणा येथील याने स्वतःला उत्पादन शुल्क विभागात कार्यरत असल्याचे सांगून एका हॉटेल मालक आणि त्याच्या मित्राशी ओळख काढली आणि विश्वास संपादन करून ही रक्कम उकळली आहे. या संदर्भात दादर सागरी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संजय ब्राह्मणे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून रायगड जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सखोल चौकशीचे आदेश दिले आहेत. फसवणुकीच्या अशा प्रकारांपासून सावध राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
पनवेलमधील डान्स बार आणि ऑर्केस्ट्रा तोडफोड प्रकरणात अटक झालेल्या मनसे प्रवक्ते योगेश चिले आणि इतर आठ जणांना पनवेल न्यायालयानं जामीन मंजूर केला. जामीन मिळाल्यानंतर योगेश चिले आणि गजानन काळे यांनी पत्रकारांशी बोलताना नवी मुंबई आणि पनवेल परिसरातील डान्स बार विरोधात पुन्हा कारवाईचा इशारा दिलाय. पंधरा दिवसांच्या आत नवी मुंबई पोलीस आयुक्तांना निवेदन देणार असून त्यानंतर जर कारवाई झाली नाही तर आम्ही पुन्हा धडक मोहीम उघडणार असा सज्जड इशारा मनसेनं दिला. पनवेल आणि नवी मुंबईतील अनधिकृत डान्स बार राजकारण्यांच्या आशीर्वादामुळे सुरू आहेत आणि पंधरा दिवसानंतर कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी प्रशासनावरच असेल असा गंभीर आरोप देखील या नेत्यांकडून करण्यात आला आहे.
खरं तर दोन तीन दिवसापूर्वी ही घटना घडलेली होती. कोण फाटे येथे नाईट रायडर्स हा बार, लेडीज बार आहे शक्यतो तो, त्यावर आमच्या माननीय राजसाहेब ठाकरे यांनी जे वक्तव्य केलं शेकापच्या वर्धापन दिनानिमित्त, त्याचेच हे पडसाद पनवेलमध्ये उमटलेले आहेत. काल पहाटे आम्ही त्यांना जे मनसेचे जे आता त्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आम्ही सरेंडर करून आज त्यांची जामीन मान्यता केलेली आहे.
कोर्टाने काय सांगितलं, किती दिवसापुढचा काय प्रोसेस असणार आहे हे?
आता सध्या तरी कोर्टाने असे निर्णय दिलेले आहेत की पी आर बॉन्डवर सध्या सर्व हे महाराष्ट्र सैनिकांना सोडण्यात आलेलं आहे. वेळोवेळी वेळोवेळी ज्या तारखा असतील कोर्टाच्या वगैरे त्या तारखेला हजर राहायचं. शक्य जे काय आपल्याकडून पोलिसांना जे काही सहकार्य करता येईल किंवा काय गोष्टींची माहिती जर उपलब्ध असेल ते माहिती फक्त वेळोवेळी किंवा आपण पोलिसांना सहकार्य करण्याचं पूर्णपणे कोर्टाने निर्देश दिलेले आहेत.
दणका ज्यावेळी साहेब एखादा मुद्दा मांडतात त्यावेळी त्याची प्रतिक्रिया महाराष्ट्र सैनिक देतच असतात. आम्ही सुद्धा तेच केलं आणि खरंच महत्त्वाचा मुद्दा आहे. माननीय राजसाहेबांनी हा मुद्दा महाराष्ट्रासमोर मांडलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीमध्ये अशा पद्धतीने डान्स बार संस्कृती फोफावणं हे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणच आहे. आणि मा आमचे प्रवक्ते माननीय गजानन काळे बोलल्याप्रमाणे पुढच्या काही दिवसांमध्ये याच्या विरोधात आम्ही ठामपणे उभे राहू.
काल पण डान्स बार तरी चालू होता इशारानंतर सुद्धा.
नाही, हे प्रशासनाचं अपयश आहे. आमचं काम आहे विरोधक म्हणून ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या जनतेसमोर आणणं, त्या चुकीच्या गोष्टीवरती कारवाई करण्याचं काम सत्ताधाऱ्यांचं आहे. सत्ताधारी अपयशी ठरतात त्यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावरती उतरत असते.
अवैध जे काही अनधिकृत डान्सबार ह्या नवी मुंबई असतील किंवा रायगड पनवेल परिसरात असतील हे बंद झाले पाहिजेत. पण ज्या पद्धतीने प्रशासन असेल किंवा ज्यांच्या हातात इथली सत्ता आहे ते सर्व सत्ताधारी राजकारणी यांच्या आशीर्वादाने हे सगळे प्रकार सुरू आहेत. मी आत्ताच योगेश चिले यांच्याशी बोललो की लवकरच नवी मुंबई, पनवेल, रायगड असेल याला पोलीस आयुक्त बारंबे साहेब लागतात. आम्ही लवकरच दोनही शहरांच्या वतीने एक संयुक्त निवेदन देणार आहोत आणि पुढच्या दहा पंधरा दिवसाची मुदत देणार आहोत की आपण स्वतः या जे काही अनधिकृत आणि अवैध हे डान्सबार आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा पंधरा दिवसानंतर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर त्याला संपूर्णतः इथलं प्रशासन जबाबदार असेल.
कुडाळ येथील एस टी डेपोमध्ये कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात सेवा शक्ती संघर्ष एस टी कामगार संघटनेनं आगार प्रमुखांच्या कार्यालयातच धडक दिली. कामाच्या वेळेत योग्य आराम न मिळणे, वारंवार पाठवलेल्या तक्रारींची दखल न घेणे तसेच चुकीच्या व्यवस्थापनामुळे कर्मचाऱ्यांना भोगाव्या लागणाऱ्या अडचणींमुळे नाराजीचा सूर चढलाय. निषेधार्थ संघटनेचे पदाधिकारी आणि कर्मचारी यांनी आज कार्यालयात आगार व्यवस्थापकांचा घेराव घालून जोरदार आंदोलन छेडलं. तातडीनं उपाययोजना न केल्यास मोठं आंदोलन उभारू असा इशारा सेवा शक्ती संघर्ष संघटनेकडून देण्यात आला आहे.
काय माहिती आहे, कर्मचाऱ्यांच्या दैनंदिन ज्या या ठिकाणी असणाऱ्या अडचणी आहेत त्याबाबत वारंवार आमच्या संघटनेच्या माध्यमातून विभाग नियंत्रकांशी, आगार व्यवस्थापकांशी टप्प्याटप्प्याने आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. सदर पत्रव्यवहाराला केराची टोपली दाखवली असल्या कारणाने आज आम्हाला विभागीय अध्यक्ष संदेशजी गोट्या सावंत साहेब यांना या आगारात आणणं भाग पडलंय आणि त्यांच्या समक्ष आमचे पाचच विषय आज प्रामुख्याने आगार व्यवस्थापकांनी निर्णयही सुद्धा लावलेले आहेत. आणि दुसरी मुद् महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजे काय, भविष्यामध्ये आता एक महिन्यावर आपली गणेश चतुर्थीचा मोठा सण आपला येऊन टेपलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये आज आगाराची जी परिस्थिती आहे, सी एन जी गाड्या इथे आणल्यामुळे स्वतःचं C N G refill pump नसल्यामुळे आज गाड्या दीड दोन तेरा चौदा किलोमीटरवर जात आहेत धारापला भरायला. त्यामुळे पर्यायाने जी काय आपण एस टीची सेवा सामान्य सामान्य जनतेला देत असतो त्या जनतेला त्या सेवेचा लाभ वेळेत मिळायला पाहिजे, तो मिळत नाही आहे निव्वळ फक्त सी एन जी व्हेकल्समुळे. आणि या सी एन जीमुळे भविष्यात सुद्धा गणेश चतुर्थीच्या कालावधीमध्ये सुद्धा अतोनात हाल होणार आहेत, याचा सुतोवाच या प्रशासनाला आपण देण्यासाठी इथे साहेबांच्या माध्यमातून आलो होतो.
रायगड जिल्ह्याला पालकमंत्री नसल्यानं जिल्ह्याचा विकास अडथळ्यात आल्याची टीका आता थेट शिवसेना शिंदे गटाकडून होतीये. रायगड जिल्ह्यातील स्वातंत्र्य दिनाच्या झेंडावंदनाचा मान दरवर्षी महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांना दिला जातो. यामुळे विरोधात असलेल्या मंत्री भरत गोगावले यांच्या समर्थकांमध्ये तीव्र नाराजी आहे. ही नाराजी दूर करण्यासाठीच मंत्री उदय सामंत यांनी पुढाकार घेत पंधरा ऑगस्टचा मान गोगावले यांनाच मिळावा अशी इच्छा व्यक्त केली आहे. तसेच रायगडच्या पालकमंत्री पदावर शिवसेनेचीच नेमणूक व्हावी यासाठी eknath shinde यांची भेट घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यांच्या पाठोपाठ रायगडमधील शिवसैनिकांनी देखील गोगावले यांना झेंडावंदनाचा मान मिळावा अशी मागणी केली आहे. त्यामुळे आता पंधरा ऑगस्टच्या दिवशी झेंडावंदन कोण करणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
रायगड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद गेले सात महिन्यापासून रिक्त आहे. त्याच्यामुळे विकासाला फार मोठ्या प्रमाणात खीळ बसलेला आहे. त्यातच आता पंधरा ऑगस्ट सारखा झेंडावंदनाचा महत्त्वाचा कार्यक्रम येत आहे. आमची सर्वांची मागणी आहे रायगडवासियांची की पंधरा ऑगस्टच्या पूर्वी आदरणीय नामदार भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद जाहीर करावं आणि या वर्षीचा झेंडावंदनाचा मान भरतशेठ गोगावले यांना द्यावा. ऐंशी टक्के जनतेची मागणी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी शिवसेनेचे तीन आमदार असून भाजपचे तीन आमदारांचं समर्थन भरतशेठ गोगावले यांना आहे आणि म्हणूनच ऐंशी टक्के लोकांची अशी मागणी आहे की भरत गोगावले यांना पालकमंत्रीपद देऊन पंधरा ऑगस्ट पूर्वी त्यांना मान द्यावा अशी विनंती आम्ही रायगडवासियांना करत आहोत.
गुहागर तालुक्यातील अंजनवेल फाटा परिसरात रस्त्यावर गवारेडा मुक्तपणे फिरताना दिसल्यानं एकच खळबळ उडाली. अचानक गवा समोर दिसल्यानं वाहन चालक आणि रस्त्यावर असलेले नागरिक घाबरून गेले आणि गोंधळाची स्थिती निर्माण झाली. या भागातील सुरू असलेल्या बेसुमार वृक्षतोड या घटनांचे कारण ठरत असल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे. जंगल उद्ध्वस्त होत चालल्यामुळे गवे, बिबट्या यांसारखे वन्यप्राणी आता थेट मानवी वस्तीत उतरू लागले आहेत. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण असून वनविभागाने तातडीने लक्ष घालावे अशी मागणी होती आहे. अशा प्रकारांमुळे ग्रामस्थ अस्वस्थ झाले असून रात्रंदिवस सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील इंदापूर येथील कशेणे गावात पहाटेच्या सुमारास बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला आहे. गावातील काही नागरिकांनी पहाटे दोन वाजता अंधारात बिबट्या फिरताना पाहिल्याची माहिती दिली. शिकारीच्या शोधात हा बिबट्या गावात प्रवेश केल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यामुळे कशेणे गावासह इंदापूर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. ग्रामस्थांनी वनविभागाकडे तातडीनं लक्ष घालण्याची मागणी केली असून शाळा, शेतं आणि घराबाहेर पडणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचं सावट आहे. वनविभागाने तात्काळ पिंजरा लावून बिबट्याला पकडावं अशी जोरदार मागणी सध्या ग्रामस्थांमधून होती आहे. मुंबई गोवा महामार्गावरील जाणवली गडनदी पुलावर कणकवली पोलिसांनी नाकाबंदीची मोहीम सुरू केली आहे. तालुक्यात वाढत्या चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात येत असून विनापरवाना वाहने, फॅन्सी नंबर प्लेट, अपूर्ण कागदपत्रे, ट्रिपल सीट वाहन चालक, ड्रिंक अँड ड्राईव्ह यावर कडक नजर ठेवण्यात येते आहे. पोलीस अधीक्षक मोहन दहीकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्या देखरेखीखाली नाकाबंदी सुरू आहे. मात्र तपासणी पथक उतारावर आणि वेगवान मार्गावर थांबल्यानं वाहन चालकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त आहे. अनेक वाहन चालकांचे धाबे चांगलेच दणाणल्याचं पाहायला मिळत आहे. अचानक थांबवल्यानं अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही अशी चिंता आता नागरिकांमधून व्यक्त होते आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील महसूल हद्दीमधील शासनाच्या सर्व खात्यांमधील कार्यालयांसाठी शासनाने जाहीर केलेल्या सार्वजनिक सुट्ट्यांव्यतिरिक्त तीन सार्वजनिक सुट्ट्या जाहीर करण्याचे अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आले आहेत. या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांनी आठ ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमेनिमित्त स्थानिक सुट्टी जाहीर केली आहे. त्याचबरोबर ज्येष्ठा गौरी विसर्जन निमित्तानं दोन सप्टेंबर रोजी आणि नरक चतुर्दशी अर्थात अभ्यंग स्नान निमित्ताने वीस ऑक्टोबर रोजी देखील स्थानिक सुट्ट्यांचे दिवस म्हणून रत्नागिरी जिल्हा महसूल हद्दीकरता जाहीर करण्यात आले आहेत. याबाबत सन दोन हजार पंचवीससाठी स्थानिक सुट्ट्यांची अधिसूचना सात मार्च रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केली.
कोरेगाव ग्रामविकास मंडळ मुंबई या संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही दहावी, बारावी आणि पदवीधर यशस्वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा घाटकोपरमधील वनिता हायस्कूल सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांसह पालक देखील मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी रेनबो स्कूल ठाणेच्या उपप्राचार्य अश्विनी रसाळ प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांचे आणि त्यांच्या पालकांचे कौतुक करताना मोबाईलच्या व्यत्ययातही अभ्यासावर लक्ष केंद्रित केल्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन केलं. मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार विजयानंद मोरे यांनी विद्यार्थ्यांनी मनमोकळे व्यक्त झाल्याबद्दल समाधान व्यक्त करत आत्मविश्वास वाढवण्याचा सल्ला दिला. तसेच प्राध्यापक संदीप मोरे यांनी संगतीचं महत्त्व, करिअर मार्गदर्शन आणि गावाविषयी आत्मीयता मांडली. अध्यक्ष रमेश मोरे यांनी विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच आरोग्य आणि वैवाहिक जीवनाची जाणीवपूर्वक तयारी करण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय मोरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महेंद्र मोरे, रघुनाथ तांबट, दीपक सावंत, दिनेश सावंत आणि मनोज मोरे यांचे विशेष योगदान लाभले. रोटरी क्लब ऑफ रोहा सेंट्रलच्या वतीनं वरसे येथील एम बी पाटील हायस्कूलमधील दहावीच्या विद्यार्थ्यांना स्टडी बडी ॲपचे विनामूल्य कुपन वाटण्यात आले. या उपक्रमात एकूण एकोणपन्नास विद्यार्थ्यांना फायदा झाला असून हा उपक्रम सी एस आर योजनेअंतर्गत रोटरी पुणे आणि Rotary Club of Roha Central यांनी राबवला. या ॲपची एकूण किंमत पंच्याहत्तर हजार रुपये असून एकाच वेळी एवढी मदत मिळाल्याने विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. या कार्यक्रमाला रोटरी क्लबचे प्रेसिडेंट विजय दिवकर, सेक्रेटरी राकेश कागडा, खजिनदार दिलीप देशमुख तसेच लिटरसी डायरेक्टर भूषण गाजरे, शाळेचे शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांना परीक्षेपूर्वी योग्य तयारी कशी करावी यासाठी हे ॲप उपयुक्त ठरणार असल्यानं पालक आणि शिक्षकांनी रोटरी क्लबचे आभार मानले. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.